चला, पारंपरिक पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होताना दिसतोय. चला, सर्व प्रेक्षक मंडळींना, या भाविक जनाला विनंती आहे, जरा जोरात टाळ्या वाजवून या कार्यक्रमाचा आपण शुभारंभ करूया. अप्रतिम असं सूड मारण्याचं काम या ठिकाणी गावच्या वतीनं, सरण गावच्या वतीनं या ठिकाणी केलं जात आहे. ही पारंपरिक पद्धत, सूड मारण्याची पद्धत अशी आहे. प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत असणार आहे. जसे जसे स्पर्धक या ठिकाणी येतील त्या पद्धतीनं आपल्याला आजचा हा स्पर्धेचा कार्यक्रम, स्पर्धेचा महासंग्राम, रणसंग्राम आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात गावच्या पद्धतीनं, या सरण गावच्या पद्धतीने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आई वाघजाई मातेच्या कृपा आशीर्वादानं या सरणगावच्या गुण गोविंदानं गाजत असलेल्या या गावामध्ये ही सनई आणि ढोल वाद्याची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना दिसते. पुनश्च या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या रसिक बांधवांचं धन्यवाद. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा सोहळा सुरुवात झालेला आहे. आई वाघजाई मातेच्या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रमाला सुरुवात होते. यानंतर पहिला जो स्पर्धेचा मान मिळतोय, मानवा माखजन संघ आपणासाठी हा पहिला पुकार असणार आहे. त्यांचे संघ नाही दामणकर साहेब, आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्यासाठी पहिला पुकार दिला जातो, आपण तयार राहायचंय. बघा, या ठिकाणी चाल बदलल्या जाते,
धोक्याचं काय मध्ये?
दुसरी चाल या ठिकाणी बदलल्या. आपण किती या ठिकाणी चाली मारू शकता या ठिकाणी स्पर्धे.